नाशिक इथं इंदिरानगरमध्ये NA final plot, Guru Govind Singh school आणि कॉलेजपासून थोडंच अंतरावर, मेट्रो झोनपासून अगदी जवळ आपले या NA प्लॉटचं लोकेशन आहे. आपले हे प्लॉट पाथर्डी रोडपासून अगदी जवळ असून इथूनच तुम्हाला पाथर्डी सर्कल म्हणजे इवाना सर्कलची ही बेस्ट कनेक्टिव्हिटी आहे. लेआउट हा संपूर्ण डेव्हलप्ड एरियामध्ये आहे आणि इथूनच स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल, डेली लागणाऱ्या ग्रोसरीज म्हणजे सगळ्या सुविधाही अगदी जवळ उपलब्ध आहे. आपल्या या लेआउटमध्ये आता मात्र तीनच प्लॉट शिल्लक आहे. दोन प्लॉट हे 82 82 वार, तसंच तिसरा प्लॉट हा 123 वार आहे. म्हणजे इथं कधी तुम्हाला 82 वार म्हणजेच 740 स्क्वेअर फीटचा सिंगल प्लॉट घ्यायचा असेल तर तोही ऑप्शन अवेलेबल आहे. नाहीतर लागूनही ऑप्शन आहे, ज्यामध्ये तुम्ही 200 ते 300 वारापर्यंत प्लॉट घेऊ शकता. प्लॉट हे 9 मीटरला आहे आणि रोडला लागून ओपन स्पेस आहे, म्हणजे समोरून उत्तम असं व्हेंटिलेशन ही आहे. इंदिरानगरमध्ये मात्र 22.5 लाखात एनी फायनल प्लॉट. आपण कधी प्लॉट शोधताय तर एकदा या लेआउटवर व्हिजिट नक्की करा. अधिक माहिती आणि साईट व्हिजिटसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. Thank you.